इंग्लिश शिकायचा प्रयत्न करताय? तुमचे टीचर्स, तुमची शाळा, तुमचे क्लासेस यांनी सांगितलेले सगळे रूल्स पाठ करताय, पण जरा थांबा. जर तुम्हाला असं शिकवलं गेलं आहे की Perfect इंग्लिश बोलल्याशिवाय तुम्हाला चांगला जॉब मिळणार नाही, तर तुम्हाला चुकीचं शिकवलं गेलेलं आहे. तुमचा प्रॉब्लेम इंग्लिश नाही आहे, तुमचा प्रॉब्लेम Perfect इंग्लिश हा आहे. आज मी तुम्हाला 5 अशा स्टुपिड मिस्टेक सांगणार आहे जे तुम्हाला ॲक्च्युली जास्त कॉन्फिडंट, जास्त नॅचरल आणि जास्त स्मार्टर बनवतात. पण एक प्रश्न आहे एकदम सोपा, what are you looking at? या सेंटेन्समध्ये किती शब्द आहेत? 5, 4, 6, किती? फक्त तो नंबर खाली कमेंट करा. याचं खरं आन्सर आणि त्याचं कारण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आणि तुम्ही अजून एक गोष्टीने शॉक व्हाल, मी वॉर्निंग देते. या लिस्टमधला पॉईंट नंबर 4 जो आहे, जो लाईक म्हणजे LIKE या शब्दाबद्दल आहे, तो ऐकून तुम्हाला तुमच्या टीचरचा खूप राग येणार आहे, भरोसाच उठणार आहे. कारण 90% लोकांना वाटतं की ही एक चूक आहे, पण हे एक सिक्रेट आहे फ्लुएंट इंग्लिश बोलणाऱ्यांचं. जर तुम्हाला हे सिक्रेट जाणून घ्यायचं आहे आणि लोक काय म्हणतील या भीतीतून बाहेरही पडायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एक सिनारिओ इमॅजिन करा, तुम्ही एका इम्पॉर्टंट मीटिंगमध्ये आहात, तुमच्या डोमेनमध्ये तुम्ही एकदम एक्सपर्ट आहात, तुमच्याकडे एक ब्रिलियंट आयडिया आहे, पण जेव्हा तुमची बोलायची वेळ येते तेव्हा तुमचा ब्रेन म्हणजे मेंदू ब्लँक होऊन जातो. तुमच्या डोक्यात पहिला विचार येतं, लोक हसतील का काय, माझं ग्रामर चुकेल का काय, मी इजच्या ऐवजी आर वापरलं तर काय होईल, माझा ॲक्सेंट तर बरोबर आहे ना, म्हणजे उच्चार तर बरोबर आहे ना. तुम्ही शब्द नाही, तुम्ही रूल्स आठवायचा प्रयत्न करता. I am thinking that for this project we should be allocating more resources to the. तुमचं सेंटेन्स एवढं स्लो असतं की समोरचा बोर होतो, त्याचा तुमच्यावरचा विश्वास पण उडतो. आणि तेवढ्यातच तुमचा एक कलीग, समजा राहुल आहे तुमचा कलीग, जो तुमचा ज्युनियर आहे पण त्याचा कॉन्फिडन्स एकदम जास्त आहे, तो हात वर करतो आणि म्हणतो, so like what if we just push the deadline, what are we really afraid of? त्यांना इथे 2 मिस्टेक्स केल्या आहेत. ओके, त्यांनी एकतर लाईक हा शब्द वापरला आहे आणि त्यांनी प्रेपोजिशनने सेंटेन्स एंड केलेलं आहे, पण सगळ्यांचं अटेन्शन त्याच्याकडे गेलं, त्याची आयडिया क्लिक झाली आणि तुम्ही Perfect ग्रामरचा विचार करत राहिलात. हे असं झालं असेल तुमच्यासोबत. हा आहे तुमचा पेन पॉईंट. तुम्हाला वाटतं की लोक हसतील, पण खरी गोष्ट काय आहे, लोक तुमच्या मिस्टेक्सवर नाही, तुमच्या लो कॉन्फिडन्सवर हसतायत, हे समजून घ्या. आणि हा लो कॉन्फिडन्स येतो Perfect बनण्याच्या नादात. आज आपण ते रूल्स तोडणार आहोत, जे रूल्स कधी रूल्स नव्हतेच मुळात.
मिस्टेक नंबर 1, वाक्याचा शेवट प्रेपोजिशनने करणे. सगळ्यात पहिला रूल जो तुमच्या डोक्यात बसवला गेला आहे, never end a sentence with a preposition. म्हणजे who are you talking to हे वाक्य चुकीचं आहे. करेक्ट वाक्य काय आहे? To whom are you talking. Like seriously, real लाईफमध्ये असं कोणी बोलतं का? हे ऐकायला किती रोबोटिक आणि आर्टिफिशियल वाटतंय, किती अननॅचरल वाटतंय. तुम्ही तुमच्या मित्राला असं विचाराल का, from where do you come? की तुम्ही विचाराल वेर आर you from? तुम्हाला माहिती आहे का हा स्टुपिड रूल आलाय कुठून? हा रूल ना 18व्या शतकामध्ये काही ग्रामर पंडित लोकांनी आणलेला आहे. त्यांना इंग्लिश भाषेला लॅटिन भाषेसारखं बनवायचं होतं. लॅटिनमध्ये ना तुम्ही वाक्य प्रेपोजिशनने एंड नाही करू शकत, पण इंग्लिश ही लॅटिन नाही आहे, इंग्लिश ही जर्मॅनिक लँग्वेज आहे. हा कधीही इंग्लिशचा नॅचरल रूल नव्हताच. विन्स्टन चर्चिल जे जगातले एक ग्रेट स्पीकर होते, त्यांना एकदा कोणतरी या रूलबद्दल टोकलं, तेव्हा ते म्हणाले होते, that is nonsense up with which I will not put. हे सगळं नॉनसेन्स आहे, मी हे सहन करणार नाही. आणि त्यांनी मुद्दामून प्रेपोजिशन शेवटी वापरलाय हे दाखवण्यासाठी की हा रूल किती स्टुपिड आहे. जे लोक फ्लुएंट आहेत, जे नेटिव्ह स्पीकर्स आहेत, ते नेहमी प्रेपोजिशनने एंड करतात, कारण ते नॅचरली येतं त्यांच्याकडे, कॉन्फिडंट आहे. आजपासून तुम्ही असं बोला. बघा, करेक्ट इंग्लिश आणि रोबोटिक इंग्लिश कसं आहे सांगते. About what are you thinking हे झालं करेक्ट इंग्लिश. पण स्मार्ट आणि नॅचरल इंग्लिश काय झालं? What are you thinking about. Correct आणि रोबोटिक इंग्लिशचं एक्झाम्पल म्हणजे in which meeting are you. पण नॅचरली आपण काय बोलतो? Which meeting are you in. बोलण्यातला flow आणि कॉन्फिडन्स हे रूल्सपेक्षा जास्त मॅटर करतं. That is more important. दुसरी स्टुपिड मिस्टेक, तुम्हाला शिकवलं गेलंय की टू आणि वर्ब यांच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. त्याला म्हणतात स्प्लिट इन्फिनिटिव्ह. तुमच्या टीचरने तुम्हाला सांगितलं असेल टू गो बोल्डली, हे बरोबर आहे, पण टू बोल्डली गो हे चुकीचं आहे. <laughs> काय म्हणजे हे परत कुठून आलं गेस करा. बरोबर, अगेन लॅटिन. आता लॅटिनमध्ये एक वर्ड आहे अमारे, म्हणजे टू लव्ह. अमारे हा एकच शब्द आहे, पण तुम्ही त्याला तोडू नाही शकत. इंग्लिशमध्ये काय होतात दोन शब्द, टू आणि लव्ह, टू लव्ह. आणि जेव्हा तुम्ही यांच्यामध्ये एखादा शब्द टाकता तो त्या वाक्याचा एम्फसिस वाढवतो, ओके, जोर आणतो. स्टार ट्रेकमधला ना एक फेमस डायलॉग आहे, to boldly go where no one has gone before. म्हणजे धैर्याने तिथे जाणं तिथे आधी कोणी गेलं नाहीये. इमॅजिन करा ते वाक्य जर असं म्हटले असते टू गो बोल्डली, सगळी मज्जा गेली ना, सगळा इम्पॅक्टच जातो त्या वाक्याचा. जेव्हा तुम्ही म्हणता I want to really understand this, म्हणजे मला खरोखर समजून घ्यायचंय, हे वाक्य versus I want to understand this really, हे काय आहे? हे ते आधीचं जास्तीत जास्त पॉवरफुल वाटत होतं. जेव्हा तुमचा बॉस म्हणतो we need to quickly finish this project, याचा अर्थ आपल्याला हे प्रोजेक्ट लवकरात लवकर संपवायचं आहे. हे चुकीचं वाक्य नाही आहे. हा तुमच्या स्पीकिंगमध्ये एम्फसिस, इमोशन आणि ड्रामा आणण्याचा एक ॲडव्हान्स टूल आहे.
हे दाखवतं की तुम्ही भाषेला कंट्रोल करता, ना की भाषा तुम्हाला कंट्रोल करतीये. So feel free to split the infinitive. ही तर ना सगळ्यांनी ऐकलेली चूक आहे. Don't start a sentence with and, but or so. म्हणजे ना काही लोकांना तर याचा ट्रॉमा आहे. शाळेत यावर मार्क्स कापले जायचे, मला चांगलं आठवतंय. तुम्हाला सांगितलं गेलंय की शब्द फक्त दोन वाक्यांच्या मध्ये जोडतात, म्हणजे कंजंक्शन्स फक्त टू सेंटेन्सेस जोडतात, ते सुरुवातीला नाही येऊ शकत. But this is wrong. मी म्हणतीये हे चुकीचं आहे. कुठलाही मोठा रायटर घ्या, कुठलाही मोठा स्पीकर घ्या, कुठलाही मोठं नॉवेल वाचा, कुठलीही फेमस जाहिरात बघा, ते हेच करतात. ॲपलची फेमस ॲड कॅम्पेन काय होती माहिती आहे का? Think different. आता त्याच्या स्क्रिप्टची सुरुवात कशी होती? Here's to the crazy ones, the misfits, the rebels, because the people who are crazy enough to think they can change the world are the ones who do. आता इमॅजिन करा, हे सेंटेन्स जर असं असतं, are the ones who do, but we see genius. Impact जातो. जेव्हा तुम्ही एका विचारानंतर थांबता आणि पुढचं वाक्य बटनी सुरू करता, तुम्ही समोरच्याला विचार करायला वेळ देता, तुम्ही ड्रामा बिल्ड करता. He worked very hard and he failed. त्यानं खूप मेहनत केली आणि तो फेल झाला, versus he worked very hard but he failed. त्याने खूप मेहनत केली पण फेल झाला. दोन्ही वाक्यांचा अर्थ वेगळा आहे, दोन्ही बरोबर आहेत. हे रूल्स फक्त शाळेतल्या एसेससाठी होते, निबंधापुरते होते, रिअल लाईफ कॉन्व्हर्सेशन आणि पॉवरफुल स्पीकिंगसाठी नाही. So go ahead, start your sentence with but किंवा and. It is not a mistake, it is a style. आणि आता पॉईंट नंबर 4, तो शब्द ज्याबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त सांगितलं गेलंय की हे वापरू नका, हा शब्द आहे like. LIKE, like. Don't use like. हे खूप अनप्रोफेशनल ऐकू येतं. ओके, हे गावाकडचे लोक वापरतात, हे फक्त फिलर वर्ड आहे, हे सगळं चुकीचं आहे. काय म्हणजे हे मी परत सांगते, हे चुकीचं आहे. हो, काही लोक शब्दानंतर लाईक वापरतात. I was like going to like the store and like, हे मूर्खपणाचं आहे, कमी कॉन्फिडन्स दाखवतो. पण लाईक या शब्दाला कम्प्लिटली बॅन करणं हे त्याहून मूर्खपणा आहे, कारण नेटिव्ह स्पीकर्स लाईक हा शब्द दोन इम्पॉर्टंट कारणांसाठी वापरतात आणि तो फिलर नाही आहे. Reason number 1 is as a quotative, म्हणजे एखाद्याचा शब्द विचार किंवा फिलिंग्स सांगण्यासाठी, जसं की I said किंवा I thought याला रिप्लेस करतं. For example, my boss said you have to work on Sunday. पण आता नॅचरल इंग्लिश काय आहे? My boss was like you have to work on Sunday.
Old English, and then I thought, why is he doing that, versus आत्ताचं natural English, and I was like, why is he doing that. I was like म्हणजे मी असा विचार केला किंवा माझी फिलिंग अशी होती. हे जास्त कॅज्युअल, मॉडर्न आणि रिलेटेबल आहे. ओके, नंबर 2, की आपण लाईक का वापरतो ॲज अन अप्रॉक्सिमेटर, म्हणजे अंदाज सांगण्यासाठी. अबाउट किंवा अप्रॉक्सिमेटलीच्या जागी. आता बघा, जर तुम्ही विचारताय how many people were there, अगदी रोबोटिक आन्सर आहे, there were approximately 50 people. पण नॅचरल आन्सर काय आहे माहिती आहे? There were like 50 people. Like 50 म्हणजे 50 असतील, 48 असतील, 52 असतील. हे दाखवतं की तुम्ही एक्झॅक्ट नंबर नाही पण अंदाज देत आहात. सो लाईक वापरणं ही चूक नाही आहे. This is modern English, त्याचं एक फीचर आहे हे. सो जेव्हा तुम्ही स्पेरिंगली म्हणजे कधी कधी वापरता, तुम्ही दाखवता की तुम्ही टेक्स्टबुक इंग्लिश नाही तर लिव्हिंग ब्रीदिंग इंग्लिश बोलताय. So stop being afraid of it. आणि फायनल स्टुपिड मिस्टेक ही सगळ्यात ॲडव्हान्स्ड आहे. तुम्हाला शिकवलं गेलं आहे की फ्युअर वापरा ज्या गोष्टी तुम्ही मोजू शकता, म्हणजे काउंटेबल गोष्टी असतील तर फ्युअर हा शब्द वापरा, like fewer people, fewer chairs. आणि लेस वापरा जे तुम्ही मोजू शकत नाही, म्हणजे अनकाउंटेबल आहे. For example less water, less time. ठीक आहे, असं मी पण आधी समजत होते. आता तुम्ही कधी सुपर मार्केटमध्ये गेलात का? डीमार्ट किंवा रिलायन्स फ्रेश, एक्सप्रेस चेकआउट काउंटरवर काय लिहिलं असतं कधीतरी, आता नेक्स्ट टाइम जाल तेव्हा नोटीस करा, 10 आयटम्स ऑर फ्युअर नाही, तिकडे लिहिलेलं असतं 10 आयटम्स ऑर लेस. आता हे कसं, आयटम्स तर मोजता येतात, मग आयटम्सच्या वर लेस का आपण वापरलं? कारण इंग्लिशमध्ये लोक जे ॲक्च्युली इंग्लिश बोलली जाते ना, ते रूल्स पुस्तकातले फॉलो करण्यापेक्षा जास्त पॉवरफुल रूल्स फॉलो करतात. म्हणजे 200 वर्षांपासून, हो 200 वर्षांपासून लोक लेस हा शब्द काउंटेबल नाउनसाठी वापरला जातो. म्हणजे ही मिस्टेक नाही आहे, हे इंग्लिश भाषेचं ना एव्होल्युशन आहे, म्हणजे बदल झालेला आहे. ऑक्सफर्डची इंग्लिश डिक्शनरी, मेरियम वेबस्टर सगळ्यांनी हे ॲक्सेप्ट केलं आहे. जेव्हा तुम्ही कॉन्फिडेंटली म्हणता ना I have less problems instead of I have fewer problems, तुम्ही दाखवता की रूल्स मॅटर नाही करत, पण तुमच्या भाषेचा फ्लो मॅटर करतं, तुम्ही जे कन्वे करताय समोरच्या व्यक्तीला ते मॅटर करतं. सो the resolution is, तुमची सगळ्यात मोठी चूक इंग्लिश बोलणं नाही आहे. तुम्ही सगळ्यात मोठी चूक काय करताय, परफेक्ट इंग्लिश बोलायला पाहिजे, हा तुम्ही जो प्रयत्न चाललाय that is your major mistake. तुम्ही रूल्समध्ये अडकून तुमचा नॅचरल कॉन्फिडन्स मारत आहात. Be afraid of perfection, be afraid of sounding like a robot, don't be afraid of sounding like a human. आता आपण येऊया आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे. मी विचारलं होतं की what are you looking at या सेंटेन्समध्ये किती शब्द आहेत. काही जण तुम्ही कमेंट केली असणारच आहे की 5. What are you looking at, 5 शब्द आहे. पण एक फ्लुएंट स्पीकरसाठी लुकिंग ॲट हा एक शब्द नाही आहे. This is one phrasal verb, म्हणजे त्याचा अर्थ एकत्र बघणे असा होतो. त्यामुळे टेक्निकली याचं उत्तर 4 आहे. लुकिंग ॲट ही एक फ्रेज धरली आहे, ना की दोन शब्द. सो हे सेंटेन्स कशाने एंड झालेलं आहे बघा, ॲटने. एक प्रेपोजिशन, जी गोष्ट तुम्हाला चूक म्हणून शिकवली गेलेली की प्रेपोजिशन नाही एंड होत सेंटेन्स, पण ते एक सगळ्यात कॉमन प्रश्नामध्ये विचारलं जातं आणि हाच प्रॉब्लेम आहे. आपल्याला असं शिकवलं गेलंय की आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कन्फ्यूज होतो. Are you also stuck? तुम्ही पण आहात का कन्फ्युज्ड? तुम्हाला पण असंच फ्रस्ट्रेटेड वाटतंय का? तुम्हाला वाटतंय का की तुम्ही खूप क्लासेस केलेले आहेत पण कॉन्फिडन्स आलाच नाहीये, तुमचा वेळ वाया जातोय असं तुम्हाला वाटतंय का? मला तुमचं दुःख I can relate. So that is why I have designed this course, जो तुम्हाला फक्त रूल्स नाही तर कॉन्फिडन्स देतो. आमच्याकडे 2 कॉम्प्रिहेन्सिव्ह रेकॉर्डेड कोर्सेस आहेत. हे तुम्हाला 1 इयरची व्हॅलिडिटी सोबत मिळतात. यात 55पेक्षा जास्त व्हिडिओ लेसन्स आहेत. सगळं ग्रामर आणि डेली युज्ड इंग्लिश कव्हर केलेलं आहे, जे तुम्हाला कधीही लागू शकेल. आज ऑलरेडी 10,000पेक्षा जास्त स्टुडंट्सनी याचा फायदा घेतलेला आहे. तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी यात 52पेक्षा जास्ती टेस्टसुद्धा मी दिलेले आहेत आणि कोर्स कंप्लीट केल्यावर तुम्हाला एक सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे, तिकडे जाऊन आमचं ॲप डाउनलोड करा आणि जेव्हा तुम्ही ॲप डाउनलोड कराल तुम्हाला आमचा व्हॉट्सॲप नंबर मिळेल. त्या नंबरवर आम्हाला मेसेज करा आणि तुम्हाला काही स्पेशल डिस्काउंट्स पाहिजे असतील तर तिथे नक्की विचारा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलाही कोर्स तुम्हाला हेल्प नाही करू शकणार जर तुम्ही तुमच्या मेंदूतून हे परफेक्शनची भीती काढून नाही टाकली तर. सो आजपासून रूल्ससोबत बोलण्याचा प्रयत्न करू नका, मीनिंग म्हणजे अर्थासोबत बोलायचा प्रयत्न करा. लोक तुमचं ग्रामर नाही तर तुमचा कॉन्फिडन्स ऐकतात आणि कॉन्फिडन्स तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही चुका करायला घाबरत नाही, एस्पेशली अशा चुका जे ॲक्च्युली चुका नाहीच आहेत, तुम्हाला स्मार्टरच बनवतील. So that was it. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत थिंक ब्रुटली ऑनेस्ट आणि कॉन्फिडेंटली बोला.